रामा काशी रामा, हरे रामा काशी रामा, हरे रामा काशी रामा. एक तपाने एक तपाने पुण्य आत्मा, एक तपाने पुण्य आत्मा येतो बघा परतून. एक तपाने पुण्य आत्मा येतो बघा परतून. कट्ट्यावरती काशीराम बुवा, कट्ट्यावरती काशीराम बुवा आले स्वर्गातून. हरे राम. बघा आपल्याकडे कसं म्हणणं आहे, म्हणजे शास्त्र सांगतं, जो पुण्यवान आत्मा असतो तो एका तपाने म्हणजे बारा वर्ष झाली, बारा वर्षाचं एक तप जर आपल्यातून निघून गेला असेल तर तो परत पृथ्वी तलावर येतो. तसे काशीराम बुवा ज्यांनी आयुष्यभर भजन सेवेमध्ये आपलं आयुष्य ज्यांनी वेचलं, असंख्य शिष्यगण घडवले. मी खरं सांगू का, मी त्यांचा जास्त फॅन का, कारण त्यांचे एवढे शिष्यगण पाहिल्यानंतर मला असं वाटायचं की आपले पण असे शिष्य पाहिजे, आणि रेकॉर्ड तोडून टाकला त्यांचा. ते काशीराम बुवा स्वर्गातून परत येत आहेत का पुण्यवान आत्मा होता, पृथ्वी तलावर जाऊया म्हणून ते आले आहेत. बघा कपडे वगैरे घातले, बाहेर जाणार एवढ्या दरवाजावर पार्टे भेटला. पार्टे आत्ता पार्टे भेटला. पार्टे विचारतोय, बुवा चाललाच काय? नाही म्हणालो, जरा खाल ना बाजारात फेर फेरफटको मारून येतोय, खाली जाते म्हणाले पृथ्वी तलावर. तर म्हणाले काही मुंबईत चाललाच नाही? मुंबईत नाही म्हणालो, माझ्या कट्ट्यावर जाते, तो माझं गाव आहेच ना, माझा सगळा नाव झाला. मी कट्ट्यावर जातोय तर पार्टे म्हणता, हो बुवा खाली चाललास तर छत्री घेऊन जा. बुवा म्हणतात रे काय खुळो की येडो, हो डिसेंबर महिना आणि छत्री कशा? ओ आता पहिल्यासारखा काय रावला नाही बुवा, आता खाली छत्री नाही नेलास तर भिजशाल हो तुम्ही. आता पाऊस कधी पण येता, बारा महिने पाऊस. छत्री पाठीक लावलेली हा, दाढी वाढलेली हा, कसा पेरावा आहे बघा, खाली आले मालवण कट्ट्यावर.
पेराव जरी नेहमी सारखा, पेराव जरी नेहमी सारखा, दाढी भली मोठी, तोंडात विडीची लिम सारखी. बुवांची स्टाईल होती ती, तशीच हातात खाली उतरल्यात, हातामध्ये विडी आहे आणि झुरके मारत येत आहेत. भली मोठी दाढी वाढलेली आहे, बारा वर्षाचं तप ते, आणि खाली आहेत आले आहेत बघा. बाकी नेहमी सारखा पेराव, पण दाढी वाढल्यामुळे त्यांना कोण ओळखत नाही काशीराम बुवांना. काय झालं बघा. पेराव जरी नेहमी सारखा, दाढी भली मोठी, तोंडात विडीची लिम सारखी, कॉलरला छत्री पाटी. शुक्रवारी, अहो शुक्रवारी गावी वार ठरले आहेत बुवा, वरती गेले तरी वार विसरले नाही हा. कसलो आठवड्याचो बाजार, प्रत्येक गावोगावचे वेगवेगळे वार आहेत बघा. शुक्रवारी शुक्रवारी गर्दी आहे, अहो शुक्रवारी कट्ट्यावरती गर्दीची वाटी दाटी, जुनी माणसे परिसराच्या घेतल्या गाठी भेटी. गप्पा टप्पा हो गप्पा टप्पा, गप्पा टप्पा झेंडे रंगण राजा चर्चेतून, कट्ट्यावरती काशीराम बुवा आले स्वर्गातून. पुण्य आत्मा येतो बघा परतून. ओ काशीराम बुवा खाली आले आहेत मालवण कट्ट्यावर, बाजारामध्ये फिरायला गेले आहेत. पारावरती सगळी गर्दी पाहिली, त्यांचीच मित्रमंडळी कोणी कोणी ओळखीची, हळूच जाऊन त्या घोळक्यामध्ये घुसले आणि काय म्हणतायत बघा. गप्पांच्या ओघांत जीवन झाल्या वन्या आठवणी, ओ गप्पांच्या ओघात, गप्पांच्या ओघात जिवंत झाल्या जुन्या आठवणी.
काशीरामांचीच गाणी पडली, काशीरामांचीच गाणी पडली काशीरामांच्या कानी. बघा, सगळीकडे काशीराम बुवांची गाणी वाजत होती. मगाशी बुवानी दोन तीन गाणी म्हणून दाखवली त्याच्यातली. गणपती चतुर्थीचा सण कोकणात एवढा मोठा उत्सव, प्रत्येकाच्या तोंडात ते गाणं असतं बघा. दसरा दिवाळी प्रत्येकाच्या मुखामध्ये हे गाणं असतं. जिकडे तिकडे कॅसेट वाजत होत्या तिथे तिथे बुवांचीच गाणी ऐकायला येत होती बघा. ज्यांनी ही गाणी गायली ते काशीराम बुवा त्यांची गाणी स्वतः कानाने ऐकतायत. हास्य विनोद धमाल किस्से हजर जवाब वाणी. बुवांचा एक मिश्किल स्वभाव होता. बुवा जे विनोद करायचे तसे विनोद भजनामध्ये आतापर्यंत कुठल्या बुवाला करायला जमले नाही.
धन्यवाद बुवा, धन्यवाद.
हळूच हळूच काहीतरी किस्सा सांगून जायचे, सगळी लोक पोटभर हसत असायची, पण बुवा तीळ मात्र सुद्धा नाही. अगदी जशा नेहमीच्या ह्याच्यामध्ये त्यांच्यावरती काय फरक, त्यांचा एक वेगळी विनोदी शैली होती बघा बुवांची. हास्य विनोद धमाल किस्से हजर जवाब वाणी कौतुकात रमले. सगळेजण गप्पा गोष्टी मारतायत, सगळेजण बुवांशी चर्चा करतायत, पण बुवांना कोणी ओळखलं नाही, कारण दाढी वाढलेली, पेहराव वेगळा, बुवांना कोण ओळखू शकले नाहीत बघा. कौतुकात रमले सारे पण नाही ओळखले कुणी. गप्पा टप्पा गप्पा टप्पा गप्पा टप्पा रंगल्या भजनाच्या चर्चेतून, कट्ट्यावरती काशीराम बुवा आले स्वर्गातून. काशीरामा हरे रामा हरे रामा हरे रामा. हो, आता त्या सगळ्या गप्पा गोष्टी चालल्या होत्या भजनांबद्दल. काशीराम बुवा मुद्दाम त्यांना विचारतायत, अरे बाबा आता सध्या भजनांची हालत काय? ते काय सांगतायत बघा सगळे. तिथला जो तरुण होता एक समोर, म्हातारे लोक होते, ते सगळे काय सांगतायत बघा. इत्र तत्र इत्र तत्र सर्वत्र ट्वेंटी ट्वेंटीचा बोलबाला, हो, इत्र तत्र सर्वत्र सगळीकडे जिकडे तिकडे सध्या ट्वेंटी ट्वेंटी फॉर्मात आहे म्हणाले. काशीराम बुवांना सांगतायत. बुवा म्हणतात ह्या फॉर्मेट खायला आणला नाही, कारण बुवानी कधी केलेला नाही, त्या त्यांना माहिती नाही. ते असेपर्यंत कोणाची हिंमत नव्हती.
खरं आहे बुवा, खरं एकदम खरं आहे बुवा.
नंतर सगळा सुरू झाला. जोपर्यंत काशीराम परब, परशुराम पांचाळ, विलासबुवा पाटील, चंद्रकांत कदम होते तोपर्यंत कोणी असे भजनामध्ये काय नवीन प्रकार आणला नव्हता. पारंपरिकच भजन चालत होतं. बघा, आम्ही वाईट म्हणत नाही तुमची ट्वेंटी ट्वेंटी, पण आमच्या बुजुर्गांनी जे काय केलं त्यांना हे निश्चित आवडणार नाही.
धन्यवाद, धन्यवाद.
अगदी लिहून ठेवा तुम्ही, त्यांच्या यादीत असली भजनं नव्हती. बघा ऐका, अहो इत्र तत्र सर्वत्र ट्वेंटी ट्वेंटीचा बोलबाला. मग काशीराम बुवा विचारताय, अरे जिकडे तिकडे ट्वेंटी ट्वेंटी, मग पारंपरिकचं काय झालं? काय विचारतायत बघा. पारंपरिक बालांचं काय म्हणाला दाढीवाला. हो, तेव्हा तो तरुण काय सांगतोय, सिक्स्टी ट्वेंटी हा सिक्स्टी सेवन्टी वाल्यानी. आताची तरुण पिढी म्हणाली नाही त्याच्यात, पण जे जुने आहेत ना, ज्यांची आता पंच्याहत्तरी होणार आहे, ज्यांची साठी उलटली आहे, असे ठराविकच त्या भागाने चालले आहेत पारंपरिक. बाकी कोण बोलवीत ना आता त्यांना सुद्धा, ठराविकच ठिकाणी. बाकी सगळीकडे ट्वेंटी ट्वेंटीचा बोलबाला चालू हा. काय सांगतायत बघा, सिक्स्टी सेवन्टी वाल्याने, सिक्स्टी सेवन्टी वाल्याने, सिक्स्टी सेवन्टी वाल्याने अजून जपला त्यांचा वारसा. सिक्स्टी सेवन्टी हा, अहो सिक्स्टी सेवन्टी वाल्याने जपला त्यांचा वारसा. शेवटची पिढी, आता ही शेवटची पिढी आहे, म्हणजे सिक्स्टी सेवन्टी वाले गेले, माका वाटतं लास्ट बहुतेक हरियाण बुवानी थोडी बुवा असणार. हे गेले की पारंपरिक तुमका ऐकूक मिळणार नाही, तो समोर तो सांगता.
आम्ही चालू, आम्ही चालू.
ते, ते विचारतात काशीराम बुवा ओळख दाखवली नाही. अरे पण इकडे चांगले चांगले बुवा होते जुने जुने, त्यांचा काय झाला? ते गावडे बुवा होते ते खयत, ते विजय परब बुवा ते काय करतात, ते केळुसकर बुवा ते काय करतात? म्हणाले ते अजून करीत नाही, कारण ते गावडे बुवा बिचारे यांच्या नादाक लागून भजनच सोडलाय. खरा त्या ते बोलले आमका सिंगल बारियो बस झाली. केळुसकर कधी कधी येतात मध्ये, ते करतात, त्यांका जमतात.
विजय परब नाही अजून त्याच्यात. म्हणजे सांगितलं आणि सगळी जुन्या जुन्या माणसाची आठवणी. तेव्हा काशीराम बुवा काय म्हणतायत बघा, हे काय सांगताय, शेवटची पिढी अहो सिक्स्टी ट्वेंटी वाल्याने अजूनही जपला त्यांचा वारसा. शेवटची पिढी शेवटची पिढी कसोटीची मग बहुमान झटपटला. टप्पा टप्पा हो टप्पा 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 रंगल्या भजनाच्या चर्चेतून कट्ट्यावरती काशीराम बुवा आले स्वर्गातून. काशीरामा काशीरामा काहीतरी चांगलं. मग ते काशीराम बुवा त्यांना सांगतात, ओळखलं नाही त्यांना कोणी. ते काय म्हणतायत, अहो काहीतरी चांगलं सांगा जे ह्या आमच्या म्हणजे ते पंचरत्न वरती गेल्यानंतर काय चांगलं घडलं असेल तर ते सांगा. काय सांगतायत बघा, काहीतरी चांगलं सांगा तळ कोकणात घडलेलं, काहीतरी चांगलं सांगा, अहो काहीतरी चांगलं सांगा तळ कोकणात घडलेलं, कोकणात घडलेलं. मग ते काय सांगतायत समोरचे तरुण, कदम अहो कदम पाटील पांचाळांच्या, कदम पाटील पांचाळांच्या मागे काय झालं. तरुण म्हणाला गुरुदासांचं. त्या तरुणाने सांगितलं चांगलं घडलेल्या पण गोष्टी आहेत कोकणामध्ये. काय तरुण म्हणाला गुरुदासांचं स्मारक बांधलेलं, तरुण म्हणाला गुरुदासांचं स्मारक बांधलेलं, चिंतामणी परशुरामाचं मूळ गावी स्मृतीस्थळ झालं. टप्पा टप्पा काय सांगितलं, ह्या बुजुर्ग बुवांची स्मारकं बांधतायत आताची तरुण पिढी, त्यांच्या जोडीला सिनियर बुवा आहेत आणि असं एक चांगलं कार्य परशुराम आपला चंद्रकांत कदम बुवांचं प्रथम स्मारक झालं आऱ्यामध्ये. दरवर्षी जाऊन त्यांचे शिष्यगण तिथे सेवा रुजू करतात. परशुराम पांचाळ बुवांचं सुद्धा झालं त्यांच्या गावी आणि चिंतामणी पांचाळ बुवांचं त्यांच्या गावी. म्हणजे हे एक चांगलं काम झालेलं आहे बघा भजनी परिवाराकडून. काय म्हणतात बघा, गप्पा टप्पा हो गप्पा टप्पा रंगल्या भजनाच्या चर्चेतून आले बघा परतून. हरे रामा पंचरत्नानी महाराष्ट्रावर सांगतोय तो तरुण बुवाना, पंचरत्नानी महाराष्ट्रभर गाजविली ललकारी. पंचरत्नानी अहो पंचरत्नानी महाराष्ट्रावर गाजवली ललकारी. महाराष्ट्र प्रासादिक भजन मंडळाचे कैवारी. हो म्हणाले पंचरत्न म्हणजे साधे नाही, त्यांनी पाया रोवला. महाराष्ट्र प्रासादिक भजन मंडळ परिषदेची त्यांनी स्थापना केली, त्यांच्या आशीर्वादाने हे भजन मंडळ चाललं होतं. पण काय कोणाची नजर लागली आणि ते विस्कळीत झालं. पण तेच मंडळ आता नवीन नावाने चालू झालंय. कसं ऐका, तरुण म्हणाला, अहो तरुण म्हणाला नाव बदललं. तरुण म्हणाला नाव बदललंय मंडळाचं, पण माणसं नाही बदलली आहेत. ते सगळे जुने बुजुर्ग बुवा ते सगळ्यांच्या पाठीशी आहेत. आणि आताची तरुण पिढी, सगळे तरुण लोक बुवा, भजनी बुवा, भजनी कलावंत त्यांच्या पाठी उभे आहेत. आणि एवढ्या जोमाने त्यांचं आता कार्य चाललेलं आहे. ऐकल्याबरोबर काशीराम बुवांना एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, जेपर्यंत जे आम्ही आयुष्यामध्ये ज्याची वाट बघत होतो ते आता घडतंय. एवढा आनंद झाला असेल बघा. संमेलन मेळावे अनती पायीवा, संमेलन मेळावे अन पंढरीची पायी वारी. संमेलन तरुण म्हणाला, अहो तरुण म्हणाला नाव बदलले जुनी मंडळी सारी. संमेलन मेळावे पंढरीची पायी वारी. गप्पा टप्पा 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 ते भजनाच्या चर्चेतून कट्ट्यावरती काशीराम बुवा आले स्वर्गातून. ओ पुढे तो तरुण बुवांनाच सांगतोय, काय सांगतोय? बारा बारा परबुवांचा बारा बारा स्मृती दिन हो होतो, स्मृती दिन साजरा होतो. अरे परबुवांचा बारा बाराला स्मृती दिन साजरा होतो. रवी कदम ओरसला भांडुपला, रवी किरण ओरसला भांडुपला सुरेंद्र करतो. हो, त्यांनी सांगितलं, हो म्हणाले काशीराम बुवा, त्यांचा बारा बाराला जंगी असा सोहळा साजरा केला जातो, त्यांची स्मृतिदिन साजरा केला जातो. ओरसला रवी कदम करतो, मुंबईमध्ये भांडुपला त्यांचा सगळं शिष्य परिवार आणि त्याच्या जोडीला सुरेंद्र तुमचे चिरंजीव, हे सगळेजण मिळून एवढ्या थाटामाटामध्ये तो प्रोग्राम करतात, एवढ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम साजरा करतात. ऐकल्याबरोबर बुवांच्या डोळ्यामध्ये पाणी आलंय. आतापर्यंत जी त्याने आपली ओळख लपवली होती ती फटकन कुठेतरी दिसायला लागली होती. बघा कशी दाढीवाला दाढीवाल्याच्या नैना म्हणून दाढीवाल्याच्या नैना म्हणून अश्रूंचा बांध फुटला, दाढीवाल्याच्या नैना म्हणून अश्रूंचा बांध फुटला. तरुणाला म्हणते मी जातो थेट बाजाराला, तरुणाला म्हणतो मी जातो थेट बाजाराला. गप्पा टप्पा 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 अहो गप्पा टप्पा चर्चे गप्पा टप्पा भजनाच्या रंगल्या चर्चेतून कट्ट्यावरती काशीराम बुवा आले स्वर्गातून. काशीराम बुवा म्हणाले, डोळ्यामध्ये पाणी आलं, डोक्यावरती ती त्यांच्या गळ्यामध्ये मफलर होती ती घेतली, पाठ फिरवली आणि जायला निघाले. त्याबरोबर त्याने ओळखलं साधारण आवाजावरून त्या तरुणाने. तो काय म्हणतोय बघा, बोल ऐकुनी अहो बोल ऐकुनी, आता बोल त्यांचे ऐकून बिचारा तरुण तेथे उद्गारला.
तुमच्या सारखे शेम बुवा होते आमच्या गुरामवाडीला. पाट पिऊनी जातो म्हणाले झिला मी बाजाराला. पाट अहो पाट पिऊनी झिला म्हणाले जातो बाजाराला. राज्याने काव्य केले प्रमोद्याने न्याय दिला. गप्पा टप्पा गप्पा टप्पा अहो गप्पा टप्पा रंगल्या भजनाच्या चर्चेतून. काशीराम बुवा काशीराम बुवा आले स्वर्गातून.